चलच्या मायबीन आजच्या बातम्या पाहतो काय सांगितलं तर.
नमस्कार, तर चला मग आता आपण हवामान खात्याचा अंदाज जाणूया. विदर्भात वाऱ्याच्या वेगासह मेघाच्या गर्जनासह मुसळधार पाऊस येण्याची शक्यता.
जमलं रे बा, आज पाणी येते.
पण पुढच्या वर्षी यंदा पाणी येणार नाही.
काऊन रे बा असं?
कारण यंदा दुबईमध्ये पाण्याचा पाईप फुटल्यामुळे यंदा पाणी विदर्भात येणार नाही. सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला ही माहिती मिळालेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी म्या पहिल्या पाण्यात पेरलं, म्या पहिल्या पाण्यात पेरलं अशाच बोलणाऱ्या शेतकऱ्यांच्या फुगलेल्या छात्या मात्र आता खाली उतरल्या. तसेच ज्या शेतकऱ्यांचे वावर मोडीवर आले आहे अशा शेतकऱ्यांना एक चराड आणि दोरी आणि एक एंड्रिंगचा डब्बा सरकार वाटप करणार आहे. तर चला पुढच्या बातमीपत्रात आपण भेटूया. तर तुम्हाला चराड आणि एंड्रिंगचा डब्बा भेटला आहे का?
नाही रे बा, डब्बा तर नाही भेटला, नाही दोरही नाही भेटला.
तर टेन्शन घेऊ नका, ही घ्या चराड आणि ह्या एंड्रिंगचा डब्बा.
त्या मायबीन हे न्यूजवाले सहाच्या एक धडाची न्यूज नाही द्यात, डोकं खराब झालं. बंद कर टीव्ही.